या व्याख्यानमालेसाठी अकलूजून मुद्दाम व्याख्यान ऐकण्यासाठी म्हणून आलेले डॉक्टर राजेंद्र मगर, जे महाराजा सयाजीराव गायकवाड साहित्य प्रकल्पाचे संपादक होते, तुमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक प्राध्यापिका, तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, सुरुवातीलाच ही व्याख्यानमाला ज्या बबनराव शिंदे यांना आपण समर्पित केली त्यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो, अभिवादन करतो आणि माझ्या व्याख्यानाची सुरुवात करतो. मला असं सांगण्यात आलं की मी तुमच्याशी शिक्षण आणि सामाजिक विकास यावर बोलावं. जगामध्ये शिक्षण हे समाज विकासासाठी दिलं जातं. आपल्याकडे शिक्षण कशासाठी दिलं जातं असं जर मी तुम्हाला विचारलं तर तुम्ही त्याचं उत्तर सहज द्याल की नोकरीसाठी शिक्षण दिलं जातं. म्हणजे तुम्हाला जर विचारलं की कशासाठी शिकता तर नोकरीसाठी शिकता. तुमच्या आईवडिलांना विचारलं की तुम्ही मुलांना काय बनवू इच्छिता तर ते सांगतील की आमच्या मुलांनी ए टी एम मशीन बनवलं. म्हणजे पैसे मिळवणं या पलीकडे आपण शिक्षणाचा विचार गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात केलेला नाही. पण जगामध्ये मुलांना का शिकवतात तर ते नोकरीसाठी नाही शिकवत. मुलांना शिकवलं जातं ते चांगला नागरिक घडवण्यासाठी.